नालासोपारामधील 51 अनधिकृत इमारती रहिवाशींनी मंगळवारी आगरी सेनेच्या नेतृत्वाखाली पालिकावर मोर्चा काढला. यावेळी रहिवाशींची पुनर्वसन संदर्भात चर्चा करण्यात आली. पुनर्वसन संदर्भात राज्य सरकारकडून मार्गदर्शन मागितल्याविषयी होईल अशी माहिती पालिकेने चर्चा दरम्यान शिष्टमंडळाला दिली. नालासोपारा पूर्व अग्रवाल नगरी येथील कचरा भूमी आणि सांडपाणी प्रकल्प आरक्षित जागेवर तसेच खाजगी जागा बळकावून 51 अनधिकृत इमारती बांधण्यात आले आहे. या इमारतीवर कारवाई करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर रहिवासींनी इमारती वाचवण्यासाठी आगरी सेनेमार्फत लढा लढला होता. या निर्णयाविरोधात रहिवासींनी सर्वोच्च न्यायालयावर धाव घेतली होती. सर्वोच्च न्यायालयाने देखील या बेकायदेशीर ठरवल्या. मात्र या रहिवासींनी पुनर्वसन संदर्भात पुनर्वसनाची गरज व्यक्त केली आहे. शासकीय मार्फत या रहिवासींना पुनर्वसन शक्य असल्याचे यावेळी विचार करण्याचे आदेश शासकीय विनंती करण्यात येईल अशी सर्वोच्च न्यायालयाने सांगितले होते. त्या अनुसार मंगळवारी दुपारी आगरी सेनेच्या वतीने ह्या इमारतीमधील हजारो रहिवासी पालिकेवर मोर्चा काढला होता. रहिवासींचे ह्याच जागेवर पुनर्वसन करावे आणि तसेच शक्य आहे असे आगरी सेनेचे अध्यक्ष कैलास पाटील यांनी सांगितले. या मुद्द्यावर पालिका आयुक्त अनिल कुमार पवार, खासदार डॉक्टर हेमंत सावरा, आगरी सेनेचे आणि रहिवासीच्या शिष्टमंडळात चर्चा झाली. पुनर्वसन करण्यास विविध पर्यायाची माहिती यावेळी शिष्टमंडळाच्या वतीने देण्यात आली. याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश दिले आहेत, त्यानुसार आम्ही राज्य सरकारकडे पुनर्वसन संदर्भात मार्गदर्शन मागवले आहेत अशी माहिती पालिका अनिलकुमार पवार यांनी दिली. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आम्ही टप्प्याटप्प्याने प्रक्रिया पूर्ण करू अशीही आयुक्तांनी सांगितले. Bureau report, news junction TV, Nalasopara.
42 बिल्डिंग ज्या विजयनगरच्या आहेत, त्याच्यात हायकोर्टाचं एक डायरेक्शन काही बिल्डर लोकांनी मॅनेज करून आणलं. त्याच्या अगेन्स्ट आम्हाला सुप्रीम कोर्टात जावं लागलं. सुप्रीम कोर्टाच्या ज्याचं जे सिनियर कौन्सिल आहे, आम्ही त्यांचा आदर करतो. त्यांनी जे जजमेंट दिलेलं की ह्यांना रिहॅबचा विषय हा रिहॅब करा, पण ते कन्सर्न विथ कमिशनर आणि जी बॉडी आहे ती करेल. आमचं एवढंच कमिशनर साहेबांना मत आहे, कारण तो 35 एकरचा प्लॉट आहे. 35 एकरमध्ये तुमची STP पण होईल, तुमचं डम्पिंग ग्राउंड जे ऑलरेडी 100-150 एकरमध्ये आहे, STP vertical करणं इथपर्यंत आपलं डिस्कशन झालेलं आहे. आणि ह्या लोकांना, ह्या ज्या 15 ते 20 हजार लोकांना रिहॅब करण्यासाठी नवीन DCR प्रमाणे 5 FSI देऊन महानगरपालिका करू शकते. कोण बिल्डर आणा का आणा हा आमचा विषय नाही, पण आम्हाला आमच्या लोकांना जे 20,000 लोक आहेत त्यांना घराच्या बदल्यात घर द्या, एवढंच आम्ही हात जोडून सांगतोय. हात जोडून सांगू, आज हात जोडून सांगण्यात आलेलो आहे.
सध्या महापालिकेची काय भूमिका आहे त्या 41 बिल्डिंग आणि एवढ्या लोकांचं?
आम्ही ऑलरेडी त्यांच्यासाठी प्रपोजल जे सिस्टीममध्ये प्रपोजल आहे ते 42 बिल्डिंगसाठी टाकलेलं आहे. ते 42 बिल्डिंगचं जे प्रपोजल आहे त्याच्यावर महानगरपालिकेची जे डिस्कशन झालेलं पहिल्या मीटिंगमध्ये त्याप्रमाणे प्रपोजल टाकलं ना रिहॅब करू शकतो, कारण जो FSIचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे त्याप्रमाणे महानगरपालिकेच्या कमिशनरचे राईट्स आहेत, ते त्यांचे राईट्स जर युटिलाइज केले तर माझे हे 20,000 लोक प्रस्थापित होऊ शकतील. म्हणून हात जोडून त्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.